सुरवरी सर्व तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न होते प्रसन्न होशील आशा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा, आंबे तुझ वाचून कोण कुणाशा, नरहर तल्लीन झाला परमंगलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्व तारक संजीवनी जय देवी जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ.
Cameraman, camera. हो दादा.
ओ, खुर्चीवर बसू द्या. ओ हे काकाश्री, खुर्चीवर बसू.
आज देवीचं दर्शन घेतलेलं आहे. काय प्रार्थना केलेली आहे आणि काय साकडं देवीच्या चरणी आपण घातलेलं आहे तुळजाभवानी मातेच्या?
आता आपल्या सर्वात म्हणजे महायुतीच्या सरकारमध्ये मला लातूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. म्हणून आज जे आता 26 जानेवारी आहे आणि झेंडावंदनाचा कार्यक्रम आपल्या कलेक्टर ऑफिसला आणि जिल्ह्याच्या ठिकाणी असतो, त्यामुळं इथनं जाताना देवीचं दर्शन घेऊन पुढं लातूरला जावं. नवीन जबाबदारी आहे, मंत्री म्हणून सुद्धा माझ्यावर नवीन जबाबदारी आहे आणि नक्कीच आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुम्हा आम्हा सर्वांवर आणि संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यावर आहे, कायम राहावा आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं लोकाभिमुख असं काम करता यावं, जी लोकांची अपेक्षा आहे ती आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं पूर्ण करता यावी आणि ज्या जबाबदाऱ्या मिळाल्या आणि सगळंच जे हे ते आई तुळजाभवानीमुळं जे आपलं सगळ्यांचं, त्यामुळं देवीचा आशीर्वाद त्यासाठी घ्यायला आलो होतो किंवा देवीचा आशीर्वाद घेऊन पुढचं काम माझं जे आहे ते सुरू करावं.
महाराज, मराठवाड्यात आपण येता, विशेषतः लातूर, गेली अनेक दिवसापासून मराठवाडा मराठा आरक्षणाचा विषय प्रामुख्याने अजेंड्यावरती आहे. आजही मनोज जरांगे जे आहेत ते आंदोलनाप्रश्नी आरक्षण आपलं उपोषणाला बसलेले आहेत. महाराज म्हणून आपली नेमकी भूमिका, छत्रपती महाराज म्हणून आपली भूमिका नेमकी काय असणार आरक्षणाप्रश्नी आणि जरांगेने काय?
नाही, आरक्षणाच्या बाबतीत आज नाही तर यापूर्वी सुद्धा मराठा समाजाला आणि मराठा समाजातले जे गरजू लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी जी आहे ह्याला संपूर्णपणे पाठिंबा म्हणजे एक राजघराण्यातील व्यक्ती म्हणून म्हणा किंवा एक मराठा समाजातला एक व्यक्ती म्हणून म्हणा माझा आहे. आणि फक्त एकच आहे की आरक्षण जे आपल्याला दिलं जाईल ते कायदेशीररित्या टिकलं पाहिजे, कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे, नाहीतर नुसतं दिलं आणि कोर्टानं परत ते रद्द केलं हे अशा पद्धतीचं आरक्षण मराठ्यांना मिळून काही उपयोग नाही. आज मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा समाज आहे, पण आज त्यांची जर परिस्थिती आर्थिक बघितली तर पूर्णपणे ढासळलेली आहे. काही ठराविक लोक चांगली असतील किंवा काय म्हणायचं सधन असतील, पण आज बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये खेडोपाडी राहणारा मराठा समाज जो आहे हा अतिशय आर्थिक अडचणीमध्ये सापडला ही वस्तुस्थिती. आणि त्यांच्या पुढच्या पिढीसाठी, आता एक पिढी तर गेली, पण पुढची पिढी जी आहे त्यांचं शिक्षण असेल, त्यांचं बाकीच्या नोकरीच्या गोष्टी असतील, यासाठी आरक्षण मिळालं पाहिजे.
राज्य सरकार टिकणारं आरक्षण देईल?
100% देईल. यापूर्वी सुद्धा आपल्याला माहित आहे की फडणवीस साहेबांनी दिलं होतं, त्यावेळेला सुद्धा ते दिल्यानंतर सुद्धा हायकोर्टामध्ये त्यांनी टिकवलं, पण ते सरकार बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये परत ते रद्द झालं. ही वस्तुस्थिती आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. आणि नक्कीच नाही, ती आता कधीपर्यंत ही तारीख मी नाही तर जाहीर करू शकत, पण एक मी सांगू शकतो की आमचं सगळ्यांचं जे आहे मराठा समाजातील जे आम्ही आमदार आहोत आणि जे आता मंत्री पण आहोत, आम्ही सगळे देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या बरोबर राहून आम्ही नक्कीच आरक्षणाचा लवकरात लवकर निर्णय त्यांच्याकडनं लावून देऊ.
कधीपर्यंत हे आरक्षण मिळेल?
तर दुसरा एक मराठवाड्यात दुसरं
महाराज, संतोष देशमुख हत्या प्रकरणात जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे निघतात, या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी आपण काही चर्चा केली का? तुमची भूमिका काय?
यापूर्वीच चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी पण आपली भूमिका अगदी स्पष्ट केली आहे की जे दोषी आहेत त्या कुणालाही सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कार्यवाही ही केली जाईल. आता मला वाटतं मोक्याची कार्यवाही लावलेली आहे, सर्व आरोपींना मोका हा लागलेला आहे. त्यामुळे आता ही न्यायप्रविष्ट बाब आहे, ह्याच्यावर आपण जास्त न्यायप्रविष्ट गोष्टीवर बोलणं किंवा त्याच्यावर काहीतरी वक्तव्य करणं हे योग्य नाही. पण राज्य सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस 100% संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देतील आणि अशा घटना महाराष्ट्रात परत परत घडल्या नाही पाहिजे ह्याची सुद्धा ते खबरदारी घेतील.
राजीनाम्याची देखील मागणी होती धनंजय मुंडेच्या, मात्र सरकार पाठीशी घालतंय.
त्याचा विषय हो का शेवटी त्याचा विषय म्हणजे मुंडेंच्या राजीनाम्याचा हा अजितदादांच्या ह्याच्यातला आहे, दादांनी त्याच्याबद्दलचे किंवा पार्टी म्हणून त्यांनी निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यावर मी भारतीय जनता पार्टीचा आहे.
नैतिकता म्हणून काय वाटतं?
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे आर्थिक संबंध आणि नैतिकता या दोन मुद्द्यावर राजीनामा मागितला जातो.
नैतिकता
नाही, बरोबर आहे, पण परवा जे वळसे पाटलांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, जे आपण पण एखाद्या वेळेस बघितलं असेल की त्यांचं स्टेटमेंट होतं की कुठल्याही याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा हात आहे असं कुठल्याही तपासात आलं नाही, तर मग त्यांनी राजीनामा का द्यावा असं वळसे पाटील साहेब स्वतः म्हटलेले. पण शेवटी हा विषय जो आहे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि त्यांनी निर्णय घेतला पाहिजे.
नाही, यापूर्वी देखील.